सोलापूर शहरासह विविध भागात मुसळधार पावसाचा तडाखा;19 मे पर्यंत अवकाळी पावसाचा जोर कायम. राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसानं थैमान घातलं आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं नागरिकांची चांगलीच तारंबळ होत असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान मंगळवारी सोलापूर शहरासह विविध भागात मुसळधार पावसानं हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. सोलापूरसह मोहोळ, माढा, करमाळा परिसरात चांगलीच अवकाळी पाऊस आला आहे. काल दिवसभरात प्रचंड ऊन असताना दुपारी 4 नंतर अचानक वातावरणात बदल झाला. सोलापूर जिल्ह्यातही वादळी वारा आणि विजेच्या कडकडाटांसह तुफान पाऊस आला आहे. या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाल्यानं उकाड्यापासून नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर जिल्ह्यातील तापमानाचा पारा 40 अंशाचा पुढे गेला होता. तसेच राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये तापमानाचा पारा हा 40 अंशाच्या पुढे गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे नागरिकांच्या अंगाची काहिली होत होती. अशातच आता सोलापूर जिल्ह्यात पावसानं हजेरी लावल्यानं काही प्रमाणात नागरिकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान या अवकाळीचा आणखी जोर किती दिवस राहणार असा सवाल उपस्थित केला जातोय. हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 19 मे पर्यंत अवकाळी पावसाचा जोर कायम राहणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात अवकाळी पावसाचे वातावरण कायम आहे. ही स्थिती 19 मे पर्यंत कायम राहील. 19 मे पासून राज्यात अवकाळी पावसाचा जोर कमी होणार असल्याची माहिती माणिकराव कोळे यांनी दिली आहे.